सोलापूर महानगरपालिकेच्या प्रशासकीय कारभाराची देवेंद्र कोठेकडून फडणवीसांकडे तक्रार. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर असून सकाळी 11 वाजता त्यांचे सोलापूर विमानतळावर आगमन झाले. यावेळी त्यांना माजी नगरसेवक, भाजपने युवा नेते देवेंद्र कोठे यांनी निवेदन देऊन सोलापूर महानगरपालिकेच्या कारभाराची तक्रार केली. कोठे यांनी दिलेल्या निवेदनामध्ये म्हटले आहे, सोलापूर महानगरपालिकेत मागील 2.5 वर्षापासून प्रशासकीय कारभार सुरू आहे. अलीकडच्या काळात कामकाजातील ढिसाळपणा वाढत चालल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये आपल्या पक्षाविषयी देखील नाराजी सूर उमटत आहेत. तरी महोदयांनी खालील कधी नमूद विषयाच्या बाबतीत गांभीर्याने दखल घेत महानगरपालिकेच्या कारभार सुधारणेकामी संबंधितांना आपल्या स्तरावरून आदेश द्यावेत ही विनंती केली. यंदा राज्यात भरपूर पाऊस पडतोय. उजनी धरण देखील जवळपास 80% भरलेले आहे. अशा परिस्थितीत देखील शहरातील पाणीपुरवठा 4 ते 5 दिवसाआड सुरू आहे. तरी कृपया 2 ते 3 दिवसाआड पाणीपुरवठा व्हावा असे आदेश द्यावेत. शहरातील कचरा संकलनाबाबतीत अलीकडच्या काळात तक्रारी वाढलेल्या असून माध्यमामध्ये राज्यस्तरावर याविषयीच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. तरी कचरा संकलन नियतपणे होणे गरजेचे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या स्मार्ट सिटीतून पूर्ण झालेली कामे महानगरपालिकेकडे वर्ग केल्यानंतर बंद अवस्थेत आहेत. त्यांच्या देखभाल दुरुस्तीचा विषय देखील गंभीर बनत चालला आहे. त्या दृष्टीने लक्ष देऊन तरतूद करणे आवश्यक आहे. बंद पडलेल्या पथदिव्यांची दुरुस्ती लवकरात लवकर केली जात नाही. संबंधित मक्तेदारावर पालिकेच्या अधिकाऱ्याचे नियंत्रण नसल्याने वारंवार जाणवते. पावसाळ्याच्या दिवसात रस्त्यावर पाणी साचते आणि अशावेळी दिवे बंद राहिल्यास अपघाताची शक्यता वाढते. पावसाळ्यात अनेक रस्त्यांची दुरवस्था झाल्याचे पाहायला मिळते. हद्दवाढ भागात तर सर्वत्र चिखलमय रस्ते पाहायला मिळतात. अशावेळी प्रीमिक्स आणि मुरुम गरजेनुसार त्वरित उपलब्ध करून दिला जावा. रस्ते स्वच्छ करण्याकरता मोठ्या रकमेचा मक्ता मंजूर झालेला असून शहरातील धुळीचे प्रमाण कमी होण्याच्या दृष्टीने हे काम चोखपणे केले जाणे अपेक्षित आहे. मात्र अनेक रस्त्याच्या दुभाजका शेजारी मोठ्या प्रमाणात माती साचल्याने पाहायला मिळते. पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याचे यावर नियंत्रण अपेक्षित आहे. वरील बाबी शहरवासियाच्या दृष्टीने रोजच्या व्यवहारात अडचणी जाणून देणाऱ्या ठरतात. त्यामुळे या बाबतीत सुधारणा झाल्यास निश्चित त्याचा फायदा आगामी काळात शहर सुधारणेला होऊन नागरिकांचे आशीर्वाद आपल्या सोबत राहतील अशी खात्री वाटते. तरी महोदयांनी त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत ही विनंती. आपली अनुमती मिळाल्यानंतर आम्ही आयुक्तांची प्रत्यक्ष भेट घेऊन यावर चर्चा करू, असे देवेंद्र कोठे यांनी निवेदनात म्हटले आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. JUST CALL ME NEWS 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. JUST CALL ME NEWS 24 Solapur.